Hello, welcome back to Priyanka's vlog. तर 4-5 दिवसानंतर माझा व्लॉग येतो आहे, कारण आहे ना काय होतं आहे की मला आहे ना माझ्या कार्डला आहे ना नेटवर्क इश्यू होतो आहे. काय होतं आहे, घरामध्ये ना नेट म्हणजे ना फास्ट असं स्पीडमध्ये चालत नाही आहे आणि बाहेर गेलं घराच्या बाहेर की मला पूर्ण रेंज मिळते आणि फुल फास्ट रेंज म्हणजे मिळते आणि ना नेट चालतं. पण घरात आहे ना गेल्या खूप दिवसापासून आहे ना नेटवर्क इश्यू होतो आहे मला, त्यामुळे ना व्हिडिओ पण अपलोड लेट लेट व्हिडिओ अपलोड होत आहेत, त्या असा प्रॉब्लेम आहे. तर ना त्याच्यामुळे मी व्हिडिओ पण दिवसाआड टाकू शकत नाही आहे, असा माझा प्रॉब्लेम आहे. तर चला आज आहे ना आज आमचा आठवडी बाजार होता आणि बाजार करून आली मी आणि आता वाजलेत 7:30. तर चला आता मला स्वयंपाकही बनवायचा आहे आणि जो काही बाजार आणलेला आहे आता मी ते तुमच्याबरोबर शेअर करते. तर पुढे कंटिन्यू राहा आणि तुम्हाला मी आता एक गोष्ट सांगणार आहे, तर तुम्ही व्लॉग शेवटपर्यंत बघा आणि तुमच्या देखील कामी येणार आहे. तर चला आता मी ना पुढे व्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि काय आहे महत्त्वाची गोष्ट तर तुम्हाला सांगते मी पुढे.
ते मी बाजारातून ज्या काही भाज्या घेऊन आली होती ना, तर आता ते पिशवी मी खाली करत होती सगळे. अळूची पानं आहेत बघा, खूप सुंदर अशी अळूची पानं मला भेटली आणि ती पण मोठी मोठी. ही अळू आहे ना मी नेहमी एका ठिकाणीच घेते, तर खूप टेस्टला पण खूप छान आहे आणि अजिबातही खवखव करत नाही अळू वडे वगैरे बनवल्यावर किंवा भाजी बनवल्यावर. त्यानंतर आहे ना मेथी घेतली, सॉरी कोथिंबीर घेतली आणि पालकची भाजी. तर आता पालकची भाजी, मेथी, कोथिंबीर, पालेभाज्यांना ना भरपूर असे भाव होता. मेथी 40 रुपये जुडी होती, पालकची 20ला होती आणि कोथिंबीर 20, 30 असं काही ठिकाणी 40 अशा पद्धतीने ना ते भाव देत होते, त्या भावाने देत होते ते. कैऱ्या पण घेतल्या, कैऱ्या स्वस्त होत्या, 30 रुपये किलो होत्या. त्यानंतर कोबी 10ला भेटला मला. कैऱ्या घेतल्या मी. कैरी ना अशी कच्ची खायला किंवा मग आहे ना गुळांबा बनवायला भारी लागते. काकडी स्वस्त होती, 20ची अर्धा. म्हटले काकडी लागतेच उर्वीसाठी आणि यांना पण खूप आवडते. तर किंवा मग काही असं काकडीचं थालीपीठ वगैरे बनवायला छान लागते. तर म्हटले चला स्वस्त आहे, आपण काकडी घेऊन टाकूया. आणि इथं डांगर लाल भोपळा घेतला मी. कधीतरी वेगवेगळ्या भाज्या मी नेहमी ना आठवड्याला त्याच त्याच कॉमन भाज्या घेऊन येत नाही, प्रत्येक आठवड्याला वेगवेगळ्या भाज्या घेते.
जी भाजी या आठवड्याला घेतली ना ती पुढच्या आठवड्यात स्किप करते आणि त्या बदले दुसरी भाजी घेऊन येते. आणि बाजारात भरपूर पावसाळी भाज्या येतात. आता पाऊस पडायला लागला आहे तर उन्हाळ्यात पण भरपूर वेगवेगळ्या भाज्या असतात, पावसाळ्यातही असतात वेगवेगळ्या भाज्या, जसे ढेमसे वगैरे असं तोंडली हे ते. तर मग प्रत्येक आठवड्याला मी ना ज्या भाज्या एका आठवड्याला घेतली ते पुढच्या आठवड्याला स्किप करून त्या बदल्यात नवीन भाज्या घेऊन येते. म्हणजे कसं आहे, आपल्या भाज्या खाल्ल्या जातात सगळ्या पद्धतीच्या आणि ना तेच त्याच भाज्या खाऊन कंटाळाही येत नाही. तुम्ही कशा पद्धतीने म्हणजे भाजीपाला भरतात मला ते नक्की सांगा. आणि तुम्ही जर माझ्या पद्धतीने जर असं केलं ना तर खरंच तुम्हाला खूप फायदा होणार आहे. भाज्या एक आठवड्याला जी केली आणली आहे ती दुसऱ्या आठवड्याला स्किप करायची, म्हणजे फळभाज्यांमध्ये सांगते मी. आणि पालेभाज्या पण असतात, आंबट चुकाची भाजी, पालक, मेथी, शेपू, भरपूर अशी चिलाची भाजी, ह्या भाज्या असतातच. मग तुम्ही प्रत्येक आठवड्याला ना चेंज करून आणू शकतात. तर इथे ना मी बटाटे घेऊन आली. ते मी हे माझं स्टीलचं रॅक आहे, त्यामध्ये लसूण माहेरवरतून लसूण आणला होता तो आणि बटाटे वगैरे ठेवले. आता मी इथे बघते कॅमेऱ्याकडे, मला जरा थोडं वाटलं की कॅमेरा चालू आहे की नाही. मग नंतर मी कन्फर्म केलं, हां चालू आहे. तेव्हाच मग या रॅकमध्ये मी बटाटे काढून घेतले. बटाटे 1.25 किलो घेऊन आली मी. तर बटाटे स्वस्त होते, काही महाग नव्हते. 30चे मला 1.25 किलो मिळाले. काही भाज्या खरंच महाग होते, फळं पण महाग होते. ॲपल जसे 240 रुपये किलो होते ॲपल. आणि इकडे बघा, आता मी ना कॅरी बॅगमध्ये ना सगळं कैऱ्या वगैरे ठेवते. माझे टप्परवेअरचे पण डबे आहेत, त्यामध्ये ना मी पालेभाज्या ह्या काढून ठेवत असते, निवडून ठेवत असते, कारण खूप दिवस टिकतात पालेभाज्या वगैरे टप्परवेअरमध्ये. आणि ह्या ब्लॅक डब्यामध्ये मी ना हुसळ जी घेऊन आली होती ना, मोड आलेली हुसळ, ती काढून ठेवत होते. प्लॅस्टिकच्या पिशवीतून आहे ना बाहेर डब्यात ठेवायची, म्हणजे ती ना आपल्याला 4-5 दिवस छान अशी ताजी राहते आणि वास वगैरे येत नाही त्याचा, कारण बाहेरून आपण आणलेली असते मोड आलेली, त्यामुळे मग ती 4-5 दिवस टिकते बरोबर. मग मी असंच करते, डब्यांमध्ये ठेवून घेते. ज्या भाज्या डब्यांमध्ये ठेवण्याच्या या लायक आहेत त्या ठेवून घेते आणि ज्या फळभाज्या वगैरे आहेत त्या बघा आता कोबी, काकडी, भेंडी, मिरच्या, हे इकडे अळूचे पानं मी आवर्जून घेते. पावसाळ्यात तर मी अळूचे पाने ना नेहमी दर आठवड्याला घेऊन येते, कारण मला अळूच्या वड्या खूप आवडतात आम्हाला. मी अळूच्या वड्याच बनवते जास्त करून, किंवा मग कधीतरी मग अळूचं फतफतं असं. लिंबू मला 10चे 5 मिळाले. लिंबू स्वस्त झाले, उन्हाळ्यात लिंबू महाग होते. मला काहीतरी उन्हाळ्यात 10चे 2च भेटले होते, आज मला 10चे 3 भेटले. इकडे हिरव्या मिरच्या. आणि मी आता काय करते, आवश्यक म्हणजे जितका हवा आहे ना तितकाच आणते. स्किप ज्या भाज्या करते ना त्या काही घेत नाही. आणि माझे गवार आणि टोमॅटो होते, तर मी टोमॅटो गवार नाही आणले. काही भाज्या ज्या होत्या त्या घेऊन नाही आली मी, जसं अद्रक वगैरे पण.
जे पाहिजे होतं तेच आणलं. आणि इकडे बघा आता थोडासा भाजीपाला, आंबे आणले. त्यानंतर आहे ना हे सगळं आहे ना मी फ्रीजमध्ये एक एक करून ठेवलं, कारण आहे ना माझं ते फ्रीजचं जे ट्रे आहे ना तो खाली म्हणजे जो फळभाज्याचा ठेवायचा तो ना काही बाहेर येत नाही असं, कारण फ्रीजला जागा नाही, कमी आहे, दरवाजाने ते मग काढल्या जात नाही. त्यामुळे मी काय करते, असं सॉर्टिंग करते आणि त्यानंतरच मग आपल्या ट्रेमध्ये ठेवून देते. दरवेळेस असं बाजार असला की अशीच धावपळ असते, भाजीपाला वगैरे भरून ठेवायचं, त्यानंतर भाजी काय बनवायची हा प्रश्न पडतो. आता इतक्या सगळ्या भाज्या आणल्यानंतर पण ना प्रश्न पडतो की काय बनवायचं भाजीला, हो की नाही? बरोबर ना? तुमच्या बाबतीतही असंच होत असेल मला माहिती आहे, कारण प्रत्येक मैत्रिणीला ना हाच भाज्या असो किंवा नसो प्रश्नच पडतो की काय बनवायचं. कारण काय बनवायचं हा प्रश्न का पडतो, तर घरातल्यांच्या आवडीनुसार ती विचार करत असते की याला हे आवडेल की नाही, ते आवडेल की नाही, असो. तर नेक्स्ट डेला आम्ही ना आमचं पासपोर्टचं व्हेरिफिकेशन होतं, तर व्हेरिफिकेशन करायला आम्ही गेलो. इकडे पासपोर्ट ऑफिस आहे आणि इकडे जे आपले मॉल वगैरे आहेत, ज्वेलरी शॉप वगैरे आहे, तर ना आतमध्ये अलाउड नव्हतं, त्यामुळे मी ना छोटंसं शूट तुमच्याबरोबर शेअर करण्यासाठी बाहेरूनच घेतलं, कारण आतमध्ये पूर्ण CCTV कॅमेरे आहेत, फोटो वगैरे अलाउड नाही आहे. इथे आमचे डॉक्युमेंट्स होते, जे आम्हाला व्हेरिफिकेशनसाठी डॉक्युमेंट्स हवेत ना ते आम्ही घेऊन गेलो. आणि ना मस्त आता आम्ही पासपोर्ट व्हेरिफिकेशनसाठी पासपोर्टसाठी अप्लाय केलं. आता व्हेरिफिकेशन पण झालं आमचं. आणि
उर्वी कुठे आले आपण? मार्केटला आलोय. काय करायला आलोय मार्केटला? हा? काय करायला?
सरकारी कामं असले ना फार लुटलं जातं बरं का. डॉक्युमेंट्स वगैरे झेरॉक्स वगैरे मारायचं असेल तर खूप पैसे वगैरे घेतले जातात. हां, तरी हेच मला सांगायचं होतं. आणि चला आता विचार करतोय मस्त असं जर पासपोर्ट आल्यावर पुढच्या वर्षी नक्कीच दुबई ट्रिप करू, कारण मला दुबईला जाण्याची फार इच्छा आहे. इकडे बघा उर्वी, विजू आणि गेला, कारण खूप वेळ होणार होता, त्यामुळे जास्त काही शूट घेता आलं नाही, कारण ऑफिसमध्ये पूर्ण दिवस गेला.
झालंय का? बस का? यांनी किती केली? बाळा बोल. ए आवर लवकर.
खूप आम्ही 10:30 ते 4 वाजेपर्यंत तिथेच होतो. त्यानंतर आहे ना घरी आलो, पाऊस सुरू झाला आणि बघा खूप नाशिकमध्ये खूप पाऊस आहे. नाशिकमध्येच नाही, भरपूर ठिकाणी असं खूप पाऊस झालेला आहे, पण लगातार पाऊस हा पडतच होता. आणि हा ना लॉग तुम्हाला लेट येतो आहे, कारण माझा नेटवर्क इश्यू पण आहे. इकडे बघा समोर डोंगर आहे, ते काहीच दिसत नाही आहे डोंगर. भरपूर ठिकाणी पाऊस झाला आणि नुकसानही खूप केलेलं आहे पावसाने. चला तर आता मी ना लॉगला इथेच एंड करते. भेटूया परत पुन्हा एकदा एक छानशा अशा लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, धन्यवाद.